झालेली. आधी मी रामेश्वर आणि गणपती बाप्पाच्या एकच प्रार्थना करतोय, तू दोनशे देवचत आणि तू दोनशे देवशत, नंतर रुपावळ चालू करते, कारण तुमच्यावर माका विश्वास नाही उद्या काय करशाल. आधी पहिले देवा पैसे बाबा, जॅकेट घेऊचा उद्या. आणि लोकांसमोर चॅलेंज केलेला, चॅलेंज उदय पारकर तुम्ही बोलता, चॅलेंज जॅकेट देतो दोनशे दे बाबा, दोनशे दे, एक तर पैशात मी कमी आहे, आम्ही गरीब हो, हे मोठे करोडपती, तो काही आजा खय आणता आणि कळशीतनं बाहेर काढता, त्याचा डोकाच फिरलेला. सुजीत आहे कुठे काजी? अरे बाबा तू बोलू नको, तू भजन कर, तू माझ्या नादाक लागत नको. महत्वाचा विषय कसो हा, भजन सुंदर हा, पण एखाद्याची कळ जॅकेट उदय पारकर तुला दोनशे, अरे जॅकेटवर काय नसता बुवा, लक्षात ठेवा. जॅकेट घातलं शर्ट घातलं म्हणजे तू मोठो सम्राट नाही, माणसाचा मन चांगला हवा. तू वाघ हे आधी पहिले ह्याका धरतो ह्यो नुसतो माका वाटतं तुझा संबंध नाही ना रे, नुसतो हो. का माका भीतीच वाटते तुझ्याकडे बोल. अरे मी तुका काय बोलत नाही, तू डायरेक्ट माका टार्गेट. उद्या तू तुका जास्त जर बोललोय की तू सांगणार काय तो बरोबर नाही बोलता. अरे लक्षात ठेव, कदमबुवा पांचाळबुवा भजन करायचे, पांचाळबुवा कदमबुवा सुद्धा भजन करायचे आणि त्याच्यातून मनोरंजन करायचे, पण कधी त्यांनी कोणा कमी लेखला नाही. वारकरी जो बुवा असताना वारकरी त्याच्याकडे पेटी नसता, पकवातच असताना त्या भजनच ना. भजन जर करूच असेल तर मनापासून करू कवा, तरच आपल्या परमेश्वरापर्यंत पोचू शकतो. किती येता ह्यापेक्षा काय येता ह्या महत्वाचा बुवा. वाघाचो विषय यांना सांगणार वाघ आपली वारी समर्पक असता, खय बोलशी वाघ बोलून दे, गाढव बनवून दे, रेडो मग त्याच्यावर पण बोलतोय मी, म्हशीवरनं पण आदर्श आपले पुराण उरलं काय बापाला पैसे देतो आईले दिले दिले. आत्माराम पांचाळ खरोखर सुंदर एक भजन सम्राट आत्माराम पांचाळ बुवा यांनी सांगितलं की सुंदर प्रकारे भजन बुवा सुरुवात केली, शंभर रुपयाचा पारितोषिक आलाय, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. वाघाचा विषय लक्षात ठेव बुवा, वाघ तू सांगितलं यांना वाघ, पण तुझ्या माहितीसाठी सांगतोय वाघ यो ना ह्यो वाईट नाही, कारण पार्वती माता शंभू महादेवांच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या बसली, तेवढ्यात वाघ इलो, काय भेटता काय बघूसाठी. जेवढी वर्ष त्या पार्वती मातेने तपश्चर्या केली तेवढी वर्ष त्या वाघाने सुद्धा तपश्चर्या केली आणि पार्वती माता प्रसन्न झाली. अरे बाबा तू मला खायला आलेलास, पण मी जेवढी शंभू महादेवांच्या प्राप्तीसाठी जेवढी वर्ष तपश्चर्या करतोय तेवढी वर्ष तू करतोय, ह्याच्या पुढे तू माझं वाहन होशील. म्हणून पार्वती मातेचं वाहन वाघ किंवा सिंह. त्याचा विषय वाघ म्हणजे खाऊक येत नाही, चांगलो वाघ हा. तुझो विषय सोड, जॅकेट माका दोनशे देऊचे ना, माका बाबा हवेत देव आता माका सांग, चॅलेंज केला नाही बाबा तुला दोनशे देतो, हा सांगतो मी अरे तुमका दहा रुपये ठाऊक नाही, तो तिकडे पतपेढे फोडता. वस्तूजी राग नाही ना? नाही नाही, मी आज हे बघा किती कंट्रोल करतोय बघा, कारण तुम्ही सुंदर बुवा. मी तुमका चांगले काय, तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, कारण डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो. अरे ज्या भजन करतोय ना मी ते का मी पूर्ण विचार करून घराकडनं निघतोय. बाबा आता रामेश्वर मंदिरात होतोय भजन काय करू बाबा, आता समजा रस्त्यावर आहे एका कोणा चपट उचवा, तर मी घराकडनं म्हणजे असं नाही बुवा, पण मायबाप रसिक माका मोठेपण नाही किंवा गर्व नाही, पण मी पूर्ण महाराष्ट्र या सहा वर्षात बारी केले बुवा, पण नम्रपणे मी कधी गर्व कलेचो केलेच नाही. पण तू माका निसतो डायरेक्ट ह्या काय वय पिचवला मगाशी फवारा मारून गेलं. आ तू म्हण ते लय भारी, म्हणजे लादच नाही करत. पण आज या गावात येऊन समाधान वाटलं. एकोणची एकोणचाळीस वर्ष एकोणचाळीस दिवस गणपतीचं तुम्ही आज आगमन केलंय आणि खरोखर आमच्यासारख्या तरुण बुवांना, तरुण नाही ते, हे तरुण ते तो नाही म्हटलं तर पंचेचाळीस घातला ना. आणि हो आता सो पिवळाटा काही भेटता काय बघता काय येतं हातावर काय येतं येतं काय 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 रंग रंगवटे कसं कशा हा तू काय काय ते म्हणतो त्या टॅटू ना काय काढतो त्या हातावर मेहंदी मेहंदी काढली नाही ना रे. मा माका भाऊ पेटवू नको, मी पेटलंय की मग शापत पेटतोय. मी तुमचं अजून पण मान सन्मान राखलेलो आहे. दुसरी गोष्ट वाघाचा विषय झालो. आता जॅकेटचो माका काय दोनशे देत नाही चारशे कधी कधी विश्वास नाही तुमच्यावर माका देवचेत की नाही हो जाताना कसे हा जाताना नको हय वाढणार नाही इंटरेस्ट आहे काय जास्त जास्त पैसे वाढ दोनशे तीनशे होणार नाही यांच्या हातात दोनशे नाही सुटत तीनशे देणार ते नको तुम्ही गप राहायचे. मा हो माझ्याकडे जॅकेट भरपूर पण माका जॅकेट मरणाची ह्यो म्हणता काय हेडो हेडो मी हेडो वाटतं. अरे बघ ना दंड ब दंड ह्यो दंड ब नुसतो दंडच दाखवले तुका जांग दाखवले जांग एवढे. अरे मी व्यायाम करतोय तुका माहिती आहे. मा माझ्या नादात तुम्ही लागू नको. भजन करा चांगला चाललेला असा चांगला पुढे जात चढवून दे, बाकी काय ना तुमका मी अजिबात दुखवणार नाही. तो आजो काय तो खयचो रे आजो तुझो पैसे बाहेर काढता म्हणजे आजाची इधर ना करू खंय इथं अरे बिचारे आजोबा काय म्हणती ते उद्या विचार करते आजो खंयचो तो मडक्यातनं बाहेर पडलो की कळशेतनं बाहेर येता. तुका कधी पण जोक्स आठवतो, हे जोक्स हय नाही चालत. ए माझ्याकडे माझ्या थोडा विचार करा सुजित तुम्ही बाबा स्पर्धेवाले खरोखर माका अभिमान आहे. दोन्ही बुवांचा सुंदर आवाज आहे, अप्रतिम. सुजित तर प्रतिमच आणि ह्यो पण सध्या सुंदर भजन करता, पण याची जीवनातली सुरुवात या उदय पारकर बरोबर झालेली आहे बारियेची, आणि याची आज प्रगती आहे ती उदय पारकर. माझा उदय आशीर्वाद घे, मी गुरु आहे तुझो. सुरुवात केली की नाही माझ्याबरोबर? जो माझ्याबरोबर बारियो करता तो मोठोच होता. अरे कधीतरी म्हण होय ना. ते बिचारे आमचे सरपंच साहेब खरोखर डॅशिंग, नाव काय त्यांचं? फर्नांडिस ना, हा जॉरन फर्नांडिस. खरोखर त्यांका एवढा कलेचा आदर हा, खरोखर त्या सरपंचांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा. माका अजून माका ह्या टेन्शन म्हणजे खरोखर मगाशी बुवानी सरपंचाने त्यांका दोनशे दिला आणि आमका अजून काय नाही दिला आणि ह्या त्याचा माका टेन्शन इल्ला. मी तो विचार करतोय, म्हटलं फर्नांडिस साहेब म्हटलं तिघांका पण खुश करतील, आता घेणार घेणार, अजिबात टेन्शन नाही. माझं तिकडे दादा उभा दाढीवालो, काय टेन्शन नाही, घेऊन ये असंच म्हटलं. तू म्हणजे भीक माग म्हणून चालत, मी भीक मागू शकतो, पैसो मागो, लक्षात ठेव, लाईफमध्ये मागून घ्यायचा, मागून घ्यायचा. माझ्याकडे माग पाच पन्नास देईन मी, पण परत देशीची गॅरंटी नाही. बोलो काय जाता आदर विषय झालो. ह्यांना सांगितलं जोक्स खंय तो मारला, खंय तो तो मारला, खंय तो मारला काय? एक एक मासो कसो पडलो, बांगडो बांगडो नाही ह्यो तसो गुलाम लय भारी. आई शपथ, त्या दिवशी तुमका गंमत सांगतोय. एक सिगरेट वालो, एक दारू पिणारो आणि एक गुटखा खाणारो, असे तिघ जण होते. त्या यमान एक दिवस ठरवला, हे जास्त तिघ जण दारू पिता, एक दारू पिता, एक गुटखा खाता, एक सिगरेट फुकता, हेंका डायरेक्ट उचलायचं म्हणून यमान ठरवला. यम एक दिवस गेलो असो I T आणि पहिलो दारूवाल्याकडे गेलो. ए तुझी शेवटची इच्छा काय? तो म्हणता माझी शेवटची इच्छा माका दोन कॅना दारू हवी. यम म्हणता ठीक आहे, ही घे दोन कॅना. एका खोलीत गेलो, दुसरी रूम उघडला, गुटख्यावाल्याकडे गेलो, बाबा तुझी शेवटची इच्छा काय? तो म्हणता माका गुटखा हवा. तेका दोन पोती गुटखा दिला. तो गेलो एका खोलीत, तिसऱ्या खोलीत घुसलो यम, सिगरेटवाल्याकडे गेलो, बाबा तुझी शेवटची इच्छा काय? तो म्हणता माका सिगरेट फुकूचे, माका सिगरेट दे. त्यानं तीन पोती सिगरेट दिला आणि यम घरात गेलो. म्हणता मी तिघांची कामा तिघांका दिलेली आहेत, आता मी घरात जातोय. आणि यम गेलो आणि अर्ध्या तासान परत रिटर्न येलो. पहिलो दारूवाल्याकडे गेलो, तेका बघता तर बिचारो तो संपलेलो, मेलो. दुसरी रूम उघडला, गुटखा खाण्याकडे गेलो, गुटखा खाणाऱ्याकडे तेका बघितला, तो सुद्धा वरती गेलो. तिसरी रूम उघडला, सिगरेटवाल्याकडे गेलो, सिगरेटवाल्याक बघता तो तो असो बसलेलो. तर यम म्हणता अरे गुटखा दिलो तो बिचार नाही ना त्याचा लागत नाही. अरे ह्याचा ह्याचा मेमरी लय शार्प हो. तर मोकळं झालोय सगळं शेवट करून. आता काय सांगू मी, आता फुकी आहे माशी. हा नको वडून नको ये होय. खंय चाललो आयता बघ काय त्या बाबा माझ्या इटवला शाप शेवट केला. तर विषय असो, आता पुढे सांगूया नको, दुसरं सांगते मी. माझ्याकडे भरपूर स्टॉक आहे, काय टेन्शन नाही. तुमका खरा सांगतोय. ये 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 तुका फुकट मरणाचे दोन तीन घे. आई शपथला त्या माणसांनाही भारी रंगवलं. आणि खरोखर आज समाधान वाटलं बुवा. आपण एवढंच सांगतो, डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाकतो, मधुरई ईश्वराची दया बुवा. हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती घ्यावया घेतो झोप सुखे फिरोनी उठतो, ईश्वराची दया बुवा. भजन म्हणजे खायची गोष्ट नाही, कारण ह्या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील. पण पुंडलिकाने केलं काय, आपल्या आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधला आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवला. कोणी तर त्या भक्त पुंडलिकान. आणि वडीत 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 काशीक जाऊ निघालो. गेले काशीक जाऊ निघाले. एक आश्रम दिसलं. कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करत होता. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, काशी किती लांब आहे आणि किती जवळ आहे. तरी कुकुट स्वामींनी सांगितलं, काशी किती लांब आणि किती जवळ आहे माका माहिती नाही. आणि तो पुंडलिक झोपी गेला. पण त्याला मध्यरात्री जाग आली, बाहेर आला, बघतो तर काय, गंगा यमुना आणि सरस्वती ह्या वेगळ्या अवतारामध्ये सारवण करत होते. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, तुम्ही आहात कोण? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, अरे तू नालायक आहेस, तू पापी आहेस, तू दुष्ट आहेस. हे म्हटल्यानंतर पुंडलिकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. म्हणून पुंडलिकाने विचारलं, तुम्ही मला शिव्या का देताय? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, हा कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय म्हणून आज आम्ही प्रसन्न झालोय. तू करतोय काय? आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधलंस आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवलं. त्या दिवसापासून पुंडलिकाने ठरवलं की या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील. म्हणून आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही, पण आई वडिलांची जर भक्ती केली तर साक्षात देव मिळू शकतो. एवढी ताकद आणि ताकद आई वडिलांमध्ये आहे बुवा. अरे जी माता गरोदर असते त्या मातेक सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण ती काय दोन महिन्यानंतर समजता मी गरोदर आहे, कारण तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असता. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंत परमेश्वराक विनंती करता कोण, तो पोटातलो सूक्ष्मजीव. आणि काय सांगता, हे भगवंता, हे परमेश्वरा, मला याच्यातून मोकळं कर. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो बघा.
नऊ महिने नऊ घटका पोटामध्ये बालक उदर करत असते ती माता, कुठची लाज लज्जा न बाळगता या समाजामध्ये वावरत असते. म्हणून मातेला महत्व दिलं पाहिजे बुवा. म्हणून म्हटलंय, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा वासा, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा वासा, मांसातील तुकडा दरीत फेकला पदार्थ निघे पांढरा. आईच्या दुधाची सर कोणत्याही पदार्थ नाही. म्हणून आई वडील आपल्यासाठी दैवत. एकदा जोरात टाळ्या आई वडिलांसाठी होऊ दे. या रूपात सगळ्यांना आई वडिलांचा ते बांगडे बिंगडे घेऊन फिरू नको. होय कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. सुजित, दोघांनी जर एकी केला, माका बाबा एकी बिकी जिंदगीत केले नाही देवा शपथ, मी सगळ्यांचो सारखो, तुका पण बोलणार आणि ते का पण बोलणार, दोघांना पेटून पण घालणार. तुम्ही दोघ पेटा म्हणजे मी पण पेट, मी पेटोक लगेच आहे. माका जरासा कांडा लागला बस झाला की लगेच मी फर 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 फर. अरे बाकी काय रे दिसतच बाकी चिकलो रे, काय काय तुझे केस होती. हा हा अक्षरशः डेमर मारण्याची झाली असती. खाली मेरा खापावला ना बघा तरी, हे मोठे शायनर. आणि माझ्या कुर्त्याक नाव ठेवतो एवढं बघ किती रुपयाचो माहिती आहे हो. तो याचा दोन्ही घेतलंच ना त्याच्या दोनशे रुपये चढ त्याचे. अरे बघ ना चकाटता कसं लाइटिंग पडता. मी बोलतोय म्हणजे दुश्मनांना नाही बोलत आहे तू बोलल्यामुळे, बाकी मस्त खरोखर दोघांचा भजन त्याच्या ते मी आपलं देता ना माका वाईट बरं तरी नाही ना. आम्ही पण मी भरपूर स्पर्धेंका नंबर मिळवलेलो बुवा आहे, ठेवा रामेश्वर समोर सांगतोय मी. पण कसा डबल बारीच्या अगोदर हो, पण ते कसे नंबर इले ते माकाच माहित नाही इले पण. पण असं नसतं बुवा, लक्षात ठेव काय सांगते लक्षात ठेव बुवा. तुम्ही म्हणत अशा आमचं गायन चांगलं आहे म्हणजे मी मोठो, कधीच नका म्हणू. जो भजन करतो कसं पण करू दे, नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगसी सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण बुवा. जे भजन रसिक थांबलेत ना हे आपला परमभाग्य, कारण तीन नंबरला स्मशान मंत्री ठेवलेलो आहे. हे म्हणतात काय सगळ्यांना कोचीत बस, अरे भाग्याची गोष्ट हा, खांदो लावणार म्हणजे खायची गोष्ट नाही हा. आवाज कसं बोलव तिकडे कसलो दिसतंय बघ कसो तो तर बाबा मोठो आजाक बाबा खायच्या मडक्यात घातला नाही ऐ कोण हसत नाही ह्याच्या जोक्स लारियो. अरे इकडची लोक आता बिचारे चांगली चांगला भजन, तू फक्त काम कर, गजरात ना मस्तपैकी गजर घे, टायमिंग लावून बत्तीस मिनिटात गजर केले, बतावणी करू नको, तुझी अजिबात हसणार नाही. खरं सांगते, बाकीचं राग नाही तुझी, कारण मी तीन नंबरला आहे, माका बोलला गरजेचा, कारण आता गजरा घे इले इले ये इले इलो इले.
महिषासूर महिषासूर वाघोबा मस्त, म्हणजे भारी माणूस रे, पेटवला आणि सुंदर. या ठिकाणी बुवा मी जास्त काही बोलत नाही आता, झाला बस झाला ना रे, नको काय पे अहो किती पेटवू मी, तुम्ही माका पेटवू सांगली पण खिशा काय हात घालीत नाही नाही हो, पैसो दिलास तरी वा, कारण ही लक्ष्मी महत्वाची आहे. माझी बायको हा, खरोखर सांगते मी, जाताना भजनाक निघाले ते आरती घेऊन जावा, चांगलं भजन करा, जोडीला कोण आहे सुशांत सुजित आहे, चांगलं भजन करा. आणि तिका मी समजा दुखवलंय आणि सांगो गेले गो भजन करू जातोय, जाऊ तिकडे माका काय सांगतात, जोडी कोण सुशांत जोईल टाकता बघा सोन्ना इसो म्हणून. म्हणून ही लक्ष्मी आम्ही आपली जगज्जननी माता, आपल्या आई वडिलांना कधीच विसरू नका. खरं सांगतो, जगी माऊली सारखे कोण आहे जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, असे ऋण जास्त व्याज नाही, त्या ऋणविन जीवनात साध नाही, जिच्यासारखे कौतुक बोल नाही, तिचे नाव जगात आई, आई एवढे कशालाच मोल नाही. आई वडील आपल्यासाठी दैवत आहे बुवा. मला सांगा हो, कोरोना इलो एवढोसो कोरोना, पण माणसा कसा जगायचा या कोरोना शिकवण्याचं कारण आहे. एवढंसो कोरोना इलो पण महाराष्ट्रामध्ये भोंदू बाबा किती आहेत? हजारांनी भोंदू बाबा हत की ना, ह्याचा लिंबू फिरव, ह्याचे चार बारे वाढलो, ह्याचा वाटोळा कर, पकवाजलो वर चढ करतात, टाक ते नाही सो करून. लिंबू टिंबू हा क्षणभंगूर आहे. खरं सांगतो तुम्हाला, जर ते खरं असतं तर कोरोना काळात तो कोरोना सगळे एकत्र येऊन कोरोना घालवला नाही असतो, पण ते खरं नाही. खरं म्हणजे आपली ग्रामदैवता, आपली कुलदैवता, वर्षातून एकदा सत्यांची पूजा घातली पाहिजे आणि आई वडिलांची मनापासून भक्ती केली पाहिजे. आयुष्यात कधी कमी पडला तर उदय पारकर बुवांका विचारा, कारण आई वडिलांसारखं खरं दैवत ह्या जगामध्ये जिवंत. कारण पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली म्हणून पांडुरंग प्रसन्न झाले. अरे देवाला देव प्रसन्न होऊ शकतो तर आपल्यासारख्यांचं काय. मध्ये कोणतरी इले होते आसाराम बापू, त्याच्या फवाऱ्याखाली कोण जाय तो शुद्ध होते, गेले होते, सुधारले नाही. नंतर कोण आली राधेमा, तिची सवय काय, नाचत नाचत ज्याच्या मांडीवर बसत तो भाग्यवान, हे मांडी करून होते पण काय बसली नाही. म्हणजे असं आपला बघ, मी आज ओव्हरटॅक तुमका केलेलो नाही तशा पद्धतीने. आता माका तुम्ही दोघांनी धरलात, माका उलट आनंद, तुम्ही बिंदास दोघांनी माका बोला, लय बरा वाटत, कारण मी तुमका दोघांका एकटो बोलणार म्हणजे किती आनंद. हा ठीक आहे, भजनाक सुरुवात करतोय रुपावळी. आता बुवा तीस मिनिटं गजराक दिलेली होत, ते बघा काय ते आता, नाही तर घराक बिचारा का पाठवलं तर माझ्या कोण नाही हो, मग आम्ही ताडपत्री वगैरे उचलूया नाही हो. आपल्याच मंदिर रामेश्वर, अरे पवित्र स्थान आहे बुवा, या मंदिरात भजन करायला संधी मिळते, हे खरोखर आपलं परमभाग्य आहे. उत्कृष्ट साऊंड भावा, आज ही आठवी डबल बारी आहे, सुशांतला पण माका पण सुजितला पण आठवी डबल. उद्या मी कुणकेश्वर मंदिरातच आहे बघा, पवित्र मंदिरच जाऊ उद्या आपण. हेरवा मी दहीसर, तेरवा मी लंडन, अमेरिका, फ्रान्स.
सगळं गाव फिरून येते मी. आई शपथ हो, सहा वर्षात मी कोल्हापूर शाहूवाड्यात गेलोय, पुण्यात चिंचवडला बारी केलंय, रायगड म्हसाळा फिसाळा सगळा सहा वर्षात. पण आज लय कंट्रोल केले तुमच्यामुळे, कारण तुम्ही दोघजण पण बिचारे चांगले बुवा आणि उगाच कशा बोला म्हणून आपलं. हे बाबा अंगठी नको दाखवू, अंगठी माका नको दाखवू. हय ती अंगठी दीडशे रुपयाची आहे ती, म्हणजे माझ्या अंगठ्या बघा, अंगठ्या बघा, वाट दाखवीत नाही माझ्या अंगठ्या बघा, नको त्या, त्या महत्वाच्या नाही. जाकीटा पण महत्वाची नाही. शर्ट जरी असला, आता हे शर्ट का वाईट हो, कशी चिकने दिसतात, दिसतात ना चिकने, ह्या महत्व. जाकीट घातलं म्हणजे तुम्ही मोठे सम्राट आणि मी कुर्तो घातलं म्हणजे मी नाही सम्राट. देवचे चारशे रुपये रामेश्वरचा पवित्र स्थान हय खोटा बोलून चालत नाही. चारशे रुपये देवचे, नाही तर तुमच्या अंगाशी येणार. हा द्या, कारण माका उद्या जाकीट घेऊचा देवचे मामा पवित्र स्थान. कारण आम्ही बाबा गरीब माणसं, आमका चारशे महत्वाचे होत. मस्त हा भजन रसिक सुज्ञ भारी भजन रसिक भेटले आणि नियोजन महत्वाचं चांगलं आलं, टायमिंग मध्ये सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. बुवा तुम्ही बोलल्यामुळे मी थोडंफार बोललोय, बाकी काही नाही. रूपाचा अभंग. आ हाय जरा इफेक्ट दे. सारे ग म प धा प म ग रे रे ग म प ध प म प प प प प प. कारण ह्यांच्यावर आमका जमवू नको. सा नि ध बरोबर ना हो? काय तुमच्या लेवलला भजन करता, लेवलला आवची गोष्ट काय? अरे उद्या मी समजा पेटी ढापून जरी काही गेलोय तरी बारी चांगली करून येतो. वरती अशी ढापलंय ना अशी सोरबीर, तरी मी वर वाजवू शकतो. नाही मोठे पण नाही, गर्व नाही, पण त्या वरती त्या खाली वा रागवू नको, अशीच बारी रंगवून ये. सानी धाप धा प म ग रे रे ग म प ध प म प म ग म रे सा सा रे रे ग म म प आ हाय. कारण माका इको लेवल काय हो माका समजत नाही, खरं सांगतोय मी. फक्त साऊंडवाल्याक सांगणार हो जरा बेस कमी कट करा आणि तुम्ही लेवल द्या इफेक्ट. कारण कदम बुवा आणि पांचाळ बुवा आणि विलास पाटील बुवा त्या काळातले आम्ही सगळे, ही आताची नवीन पिढी, ही नवीन पिढी आमचा काय नाही, आम्ही त्या काळातले. कारण आमका कसा असो कदम बुवा कसे माईक भेटलो पुण्याला कधी झाडा कसायची त्याच्यावर ते भजना करा, तसा आमचो विषय आहे. त्यांना सांगणार बाबा बेस कट कर, लेवल दे, मी आपलं त्याच्यावर भजन करतोय, माका काय नाही. पण आता नवीन इला ओ इको वाढ, लेवल वाढव, बेस वाढव. आता नवीन काय ते वीड. समजा जुन्या वळणाच्या माणसाक वीड म्हणजे समजला नाही तर तो हाणून घरात आणून मीठ नाही देतो पाण्यात ना म्हणून खावा म्हणून. काय नाही बिचार घोट्याची वेळी किती होतो या बटन दाखव की इकडं घालू इकडं पाड. अरे पण साऊंड काय दिला लाड बारी कंटिन्यू करूची खावची गोष्ट नाही, साऊंड महत्वाचं. आणि तुझा भावा रामेश्वराच्या पवित्र स्थानात सांगते, साऊंड अप्रतिमा, तुझी शंभर टक्के प्रगती आहे. आणि नाही झाली तर उद्या पारकर घरा घेऊन मजा तरी. बुवा बघ हसत खेळत बारीक आला, उगाच काहीतरी बोलू नको हा, बाकी काय नाही. आ हाय. रूप पाहता ये रूप पाहता दोघांचा रूप पाहता, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तुवा विठ्ठल बरवा, तुवा माधव बरवा, बरवा बरवा तुहा लोचनी सुख झाले हो साजनी. बौद्ध सुकृता किशोरी म्हणून माझी आवडी जोरी आवडी लोचनी सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे आगर आगर पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. हरी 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 जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. देवीवर लोचनी सुख झाले हो लागली झाले हो लागली झाले हो लागली.